जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री परत काय करते, पत्तागोबीला पाणी भरायचं आहे आज. इकडं बघा भेंडीला पाणी भरून झालेलं आहे. हे रात्री भरलं आहेत, आता दिवसाचा क्या असल्यामुळं इकडं. आणि इकडे ही फुलकोबी आहे आणि टमाटर पण आमचे बघा तुम्ही एकदम मस्त आहे, आहे का नाही? टमाटर पहिल्यासारखे एवढे भारी नाही येतात अजून, पण त्याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव दिसूनच येतोय सारखा सारखा, पण बरेच. आणि मला जायचं आहे पाणी भरायला, तर जाता जाता हेल्दी स्नॅक्स. असे टमाटर खायला खूप मजा येते. सऱ्या पण भारी दिसतात आहे ना, मस्त आहे. आमचं पाणी बघा कसं येतं पाईपलाईनचं, असं वाटतं जसं की आकाश गंगा येते तिथून. ही पत्तागोबी आहे, लावली तेव्हा सारखीच दिसतीये, पत्ता ना फुलमध्ये काही फरक नाही समजत आहे, पण जशी जशी ती मोठी होईल ना मग आकार कळतो आपल्याला. मग तुम्हाला पत्तागोबीचे पानांचा आकार असा कमळासारखा दिसतो, गोल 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 गोल, आणि चिरके पानं फुलगोबीची. आणि आपण जाऊन येऊ तिथपर्यंत दुरुस्त. जास्त वेळ नाही आहे, हे भरणार आहे, याला बंदच करू कारण आऱ्या नाही या दांड आहेत.
कारण भरायला सोपं जातं आणि काढायला पण सोपं जातं. पहिले आऱ्या ओढायला इतका वेळ लागायचा आम्हाला दताळाने, आता सरळ दांड मारून जातात, सोपं जातं. पण पाणी भरण्यात वेगळाच मजा असते झाडांना पण आणि आपल्याला पण. पण आता फावडा आमच्याकडून सुटणारच नाही आता. पण कंटाळलो होतो आम्ही फावड्याला की आमच्याकडं जमीन फार खराब आहे, सारखं पाणी भरावं लागतं म्हणून. पण याच्याशिवाय मजा नाही. हे आम्ही गेल्या वर्षीपासून बघतोय. फावडं पण पडलं होतं आमच्या हातातनं खाली, पण त्याचा काय फायदा झाला? आमच्या शेतात काही नाही, खिशात काही नाही. आजच्या वावरातली माती वेगळीच बरं काही, चिकन माती. एक तर गोळा येतो, नाही तर मग फुटतच नाही त्याला. तिरप वाळू कमी आहे तिकडं, खडे कमी आहेत, त्यामुळे चप्पल बाहेर आहे. <laughs> कारण पाण्यात बिना चपलीचं छान वाटतं, पण खडे इतके टोचतात. आपण असं अचानक चाललो आणि जर अंकुशदार खडा निघाला तर डोक्यात झणका येतात एकदम असं. चला आपण जाऊ. हा. भारी आहे ना. आता काय कर बंद कर. मस्त भरायचं काम सुरू होतं, दांडावर दांड पटापट बारे द्यायचं काम. नजर लागली बघा, गेली लाईट, पाणी बंद. तर हेच काम चालू आहे.
जाणार चिखलातून जाणार चालू करा.
तिकडून चालू करा आणि जिथं मोटर चालू करायला जायचं तिथं आजूबाजूला सगळं पाणी भरलेलं आहे, ओलं. पाय तोडत जा आणि पाय तोडत जा. 10-10 मिनिटाला लाईट जाते. एक माणूस जायला आणि यायला थकून चाललंय. असा प्रकार कोणाकडे होतो बरं? कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि अजून एक, आमच्याकडे लाईट नाही म्हणत बरं का, लाईनच गेलेली आहे. <laughs> लाईनीची वाट बघून बघून कंटाळा आला. 10 मिनिटं झाले अजून काही येईना नाही. पण आभाळ कसलं भारी आलंय बघा ना, दाखव एकदम छान. पावसा अशी बत्ती दे आणि सगळ्यांची सुट्टी करून टाक मस्त. कारण आता माहिती आहे का, आमची पत्तागोबी, फुलगोबी, मेथीची भाजी, शेपू सगळं काही पाण्यावर आलेलं आहे. मेथीचे नाकणं ती जमिनीतून निघताना वर माती येते बघा, ती अशी ढकला लोटायच्या याच्यात आहे आणि ती काही झाडाकडून त्याला फोर्स नाही बसत, त्याच्यासाठी त्याला पाणी दिलं का वर माती वाहून जाते, झाडं अगदी खुलून वर येतं. तशा अवस्थेत आहे. सगळीकडं पाणी भरायचं काम चालू आहे. योगेशनं आम्ही तिकडं मेथी टाकली तिकडं आणि तुरीला पाणी भरायचंय. पावसाने जर साथ दिली ना आमची सगळ्यांची सुट्टी. तुम्ही पण असं करता का बरं कधी कधी? असं वाटतं ना ये आता बस झालं, किती वाट बघायला लावतो. कोणाचा आवाज येतो पहिलं?
मजबुरीत खावं लागतं.
हे किती भारी दिसते बघ, हे बघ, अजून पाणी लागतं अरे. मेथी खाली नजर हटी दुर्घटना घटी. चला आम्ही भाजी घेऊन घेतो मेथीची. ही आमची पांदी बघा किती सुंदर दिसते. हिच्यामधून पहिले जायला ती तरी बसली आता, पहिले एकदम उथळ होती, दिसते ना मस्त. लगेच समोर नदी, एकदम भारी वाटतं असं छान. पाणी मस्त वाटलं का, पाणी गरम म्हणजे आज पाणी येणार आहे, पाणी थंड नाही आहे. ह्याच्यावरून ओळखायचं की पाऊस येणार आहे की नाही. नदीत पाणी गरम लागलं का समजायचं वातावरण असं असताना पण येतो.
आणि आज आम्ही इथं आलेलो आहेत भाजी नेण्यासाठी आणि त्यासाठी इथं भाजी आधीच काढलेली होती, पण ही आता हौदावर नेऊन टाकायची. आणि तिकडं नदी, मी ज्या नदीतून आले ना तिथं पण धुवायला नेतात, पण ही एकत्र भाजी करून तिकडं न्यायची आहेत आता. तर भाजी बघा एकदम मस्त आहेत, एकच नंबर आहेत. आणि ह्या भाजीला धुवून काढायची फार गरज आहे, कारण रात्रीच थोडासा पाऊस झालेला आहे त्यामुळं. आणि अशी पण भाजी धुवावीच लागते, कारण ती सुकल्या जाते आणि धुवून स्वच्छ करून पुन्हा पाणी पूर्ण निथळलं गेलं पाहिजे, नाहीतर ती सडती. त्यासाठी तिचं धुणं आणि तिचं सुकणं फार गरजेचं असतं.
भारी ना भाजी, फक्त 17 रुपये 18 रुपयाची
त्यामुळं हे पटापट तिकडं नेऊन दुपारीच धुवून पालथे मारून देतात, म्हणजे पाणी पूर्ण निथळून आणि खाली वाळू येतं आणि वाळूमध्ये ते जिरून जातं मग.
धुवायला चांगली मेहनत तिला, माती लागली.
पाणी उरत नाही त्याच्यामध्ये, तरच ती भाजी जास्त लांब ट्रॅव्हल करू शकते, नाहीतर ती
साड्या किती भारी कामात येतो बघा, वापरून वापरून परत आता साड्यांनीच भाजी उचल.
सडून जाते.
चला उचलू मेथीची भाजी खाऊन ताकद येईल.
आणि जोश जोशमध्ये आम्ही जरा जास्तच भाजी मोजून घेतली, याच्यामध्ये थोडी होती ठेवता येणार काय नाही, चला घेऊन आलोया. आणि बरंच लांब अंतर आहे, तर तिकडं आपण तिला घेऊन जाऊया हौदाकडं. आणि आज मी भाजी कोणासोबत काढते माहिती का? ह्या पंचक्रोशीमध्ये भाजी काढण्यासाठी फेमस आहेत. त्यांना सगळेजण येऊन घेऊन जातात, पुन्हा भाजी झाल्यानंतर नेऊन पण सोडतात, कारण त्यांच्या हाताला एवढी जास्त स्पीड येत ना, ती कोणाकडेच नाही. पंचक्रोशीत सांगते या मी, पंचक्रोशीत. त्या दुसऱ्या गावून आल्यात आणि त्यांची स्पीड बघून मी तर थक्क झाली आणि छान वाटत होतं त्यांच्यासोबत काम करून, कारण जसं आपल्याला आपल्यापेक्षा एक्सपर्ट लोकं आपल्याला छान वाटतात ना, तसंच याच्यामध्ये जे भाजीचे एक्सपर्ट आहेत त्यांच्यासोबत मी आज आहे, तर मला आज भारी अभिमान येत होता की मी यांच्यासोबत भाजी काढते आहे. आणि त्यांची स्पीड तुम्ही खरंच बघू शकता, लहान खूपच छान आहेत. आणि त्या दिवसाला जशी भाजी असेल तशी 1000, 1500, 1600पर्यंत त्या भाजीच्या जुड्या बनवतात.
जेवायचंय का?
आणि त्यांच्यासोबत त्यांची मैत्रीण पण आहेत, त्या पण खूप स्पीडनं काढतात. पण दोघीची गंमत होती की एक त्या काय करतात, 25-25चे सेट देतात मोजून सनी.
<laughs> त्याला भूक नाही लागत एवढी भाजी पाहिल्यावर मग, कारण 100 भाजी झाली म्हणजे 60 रुपये फिक्स, मग कशाला भूक लागत, ते डबल जेवायचं.
तर मग त्या मोजताना एखादी आता यांचे 25 झाले ना, तर त्या गप्प नाही बसत, त्या पुढं 5-10 काढतात आणि मग त्यांची 5-10 झाली की मग यांच्या 25 कंप्लीट होतात.
जेवणच नाही करत दुसरे खायला गेल्यावर कुठून आल्या तुम्ही? बघा वरुडून वडक्यात भाजी काढायला.
आणि मग त्या परत सांगतात की अगं थांब, माझ्या 10च बाकी आहे, मग मी 15 झाल्या तर 25 करते.
किती वाजता आल्या होत्या आणि जायचं किती वाजता?
मग तोपर्यंत ह्या गप्प बसत नाही, ह्या 10-15 काढतात.
कसं जाणार, नेऊन सोडावं लागेल.
मग असं करून करून जेवणाची वेळ झाली आहे तरी त्या दोघी थांबत नाही आहे, कारण त्यांचं मिसमॅच होत आहेत आणि आता त्या कधी थांबणार आहे देवालाच माहिती. आणि भाजीचा गंज मागं ढिगारच्या ढिगार पडत चाललाय, तरी आज भाजीमध्ये गवत आहे म्हणताय.
आज तुम्हाला नुसती भाजीच बाहेर ठेवायची.
एवढं गवत तर नाही आहे, पण त्यांच्या हिशोबानं पाहिजे तशी नाही, कारण हिला आऱ्या वगैरे पाडलेल्या नव्हत्या, ही अशीच फेकून दिलेली आहे.
भाकर नाही खाऊ द्यायची आज. कोणत्याच झालं मग.
रेन पाईपवरची भाजी आहे.
भाजी अशी सुंदर आहे, नुसती देवानी खाव. मी नेहमी म्हणत असते, आमचा शेतातला इतका फ्रेश ताजा भाजीपाला असतो की असं वाटतं हे देव जरी आले ना खायला तरी छान बनवून देऊया, कारण चांगली गोष्ट आपण देवालाच देव वाटते, बरोबर आहे की नाही?
आम्ही काढत नाही का काय गाणे सांग बरं. पावसात काढली आम्ही ती बेल अशी एक एक भाजी उपटून.
तर भाजी बघा एकच नंबर आहेत आणि उपटणाऱ्या एकच नंबर. हो, त्यांच्या इतकी स्पीड मला जरी नसली तरी मी माझ्या त्यांना बाजूला काढलं तर मी पण छान भाजी काढते. पण कसं आहे म्हणतात ना, जाड लोकांसोबत राय जास्त आपल्यापेक्षा तर आपण बारीक दिसतो, तशी गंमत आहे. चला करूया भाजीचं निवारण पटापट. त्यांच्या तर काय कॉम्पिटिशन थांबणार नाही, कारण इकडून 10 झाल्या की तिकडं 15 होतात, इकडून तिकडून 15 झाल्या की इकडं 20 होतात आणि मग 25ची तयारी, पुन्हा तिकडं 25ची तयारी सुरू करतात त्या.
तुम्ही लय फेमस भाजी काढायला आज हिला भाव 16-17 रुपये. तर इतकी मजा येते काढायला. जेव्हा तिचा 1 रुपये 2 रुपये भाव होता ना, एवढी चांगली भाजी होती, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आपली रेन हार्वेस्टिंगवरच होती ती पण, पण तिला असा इंटरेस्टच येत नव्हता काढायला. पण तरी आम्ही काढलीच सगळी, सोडली काहीच नाही. आता तर लय भाज्या टाकलेल्या आपण. काय आता बंद. आमची लाईट गेली म्हणून आलो आम्ही इकडं.
नाही, इथं पाणी भरणं चालू आहे काय बरं?
पाणी भरायचं चालू होतं.
हो का?
मी तिलाच का?
नाही, मेथीचं यायचं होतं अजून, पत्तागोबी संपली का मग मेथीवर.
यांच्याकडं मेथी काढायचं काम चालू होतं आणि त्यांनी मेथी घेऊन जाण्यासाठी बोलवलं होतं. तर म्हटलं, आणि तिकडं पण आमची लाईट गेली, मग आम्ही इकडं आलो.
कुठे गेली?
आता हे भाजीचे गठ्ठे बांधून घेऊन जात आहेत.
किती छान भाजी बघा, जशी देवान खावा काय
आईला फुलाला वाट गेल्यावर
ती सांगायचं कामच नाही आम्हाला.
ताजी ताजी फुटत येते भारी. आता आई पाहिलं मस्त फुडून फ्रेश फ्रेश.
आणि इतकी ताजी ताजी छान भाजी आहे की नाही की लगे असं वाटतंय जेवताना इथंच खाव.
झाली का? झाली, चल.
हाय ना अनिता, एक नंबर भाजी.
हा.
आणि तिला भाव असल्यामुळे लय मजा येते. भाव नसला ना मग लगे वैतागच येत, वजे उचलू उचलू.
आता घेऊ ते.
रेडी.
हात का?
किती छान व्हिडिओ चालला का? काढू मग मी बी. <laughs>
मग तर तुम्हाला बाकीत नाही संध्याकाळी, मी जाणार नाही आता.
द्या इकडं, जा आता तुम्ही. ज्याला भूक लागली त्यांना जेवण या आता. ते काही कोणाचं वाट बघण्यासारखे दिसत नाही.
तुमच्या जुड्या हातात घ्या मोजून.
लाईट गेल्यामुळं आम्ही इकडं आलो. मस्त भाजी बघा, पूर्ण वावर खचाखच भरलेलं आहे. रेन पाईपवरची भाजी आहे आणि अगदी 17-18 रुपयाला जुडी चालली आहे शेकडा. मजा येते की नाही अशी? असं मार्केट तुम्हाला भेटणार. तुम्ही फक्त दम धरून करा. कधी कमी जाणार, कधी डाऊन होणार, कधी खूप चांगलं होणार, कधी मीडियम असणार, कधी असं नुकसान होणार. बघा गरमी आणि हे जास्त चालू आहे, थंडी दिवसभर गरमी आणि रात्री थंडी, तर त्यामुळं काय झालंय, भाजी कशी झाली दाखवते. असं नुकसान पण होतं. हे बघा चांगलं वावर किती मोठी बसली आहे इकडची, पण ही छान आहे. ती काढल्यानंतर दुपारचा ब्रेक. <laughs> दुपारच्या ब्रेकमध्ये काय आणली भाजी सारखा मामी <laughs> सांगा.
गोबी.
गोबी लावायची, गोबी काढायची, गोबी निंदायची, गोबी पाणी भरायची, गोबी खायची बी गोबीच. काय तुम्हाला जेवायचं नाही का? मग करा ना, बसा ना सुरू. लंच ब्रेक आहे बरं का आमचा, ऑफिस टाइम आहे हा. मी मुरघास भारी केलं तुम्ही पण. चला, मी नेहमी म्हणायची आमच्या विहिरीला कधी गच्च पाणी भरण भरण, आता भरल्या बघा भारी एक नंबर.
याला काही झालं नाही का आता बसून?
नाहीतर असं वाकून बघितलं तरी पाणी दिसत नव्हतं, अशी कंडिशन आली होती. पण आता नदीला पाणी म्हणजे आमच्या विहिरीला फिक्स पाणी.
आणि मेथी सगळं घेऊन आल्यावर आज तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवते आमचं शेततळं. सुरुवात केली होती तेव्हा दाखवलं होतं आणि पहिल्यांदा मीच येते कारण मला खूप पाण्याची भीती वाटते, म्हणून मला इकडं कोणी येऊ देत नाही.
वाव, मला स्विमिंग करता यायला पाहिजे होत्या.
आज कोणीच नव्हतं इथं, मी नाणीताच होते म्हणून आले.
किती मस्त दिसते बघ ना, शेवाळ येतं
तर तुम्ही बघू शकता एकदम छान असं पूर्ण गच्च भरलेलं नाही दिसत आहे, थोडंसं कमी आहे कारण अजून आमच्याकडं थोडी पावसाची अपेक्षा आहे की पाऊस येऊ शकतो म्हणून ठेवलेत, पण नाही आला तर आमच्या नदीला त्याला पाणी भरून ठेवू.
किती खोल आहे ते. चला आता आम्हाला पाण्याची कमीच नाही आमचं शेततळ. हा,
ते काय ते कोणते पक्षी येतात ते खाऊन जाते त्याच्यातून, त्याला मग वरून ते.
आणि आमचं स्वप्न होतं की आमच्या शेतामध्ये शेततळं असावं असावं, पण जमीन कमी असल्यामुळं आम्ही हा डिसिजन घेत नव्हतो, कारण अर्धा एकर वावर गुतन असं वाटायचं. पण हे गुंतलेलं वावरच तुमचं असलेली 5 एकर जमीन बागायत करतं, परवडतं की नाही? त्यामुळं तुम्ही पण शेततळ्याचा विचार करू शकता. त्याला सरकारी काही मदत होते, त्यामुळं तुम्ही असा डिसिजन घ्या आणि भरभरून पाणी ठेवा सोबत, म्हणजे आपलं शेतामध्ये आपलं काम वर्षभर चालतं. मागच्या आमच्या जवळपास 5-6 महिने आमच्याकडं काहीच काम नव्हतं, कारण उन्हाळा लागला तर आमच्याकडं पाण्याचा थेंब नव्हता, ढेकळच होते नुसते. मी दाखवले ते, तुम्ही बरेच जण म्हणायचे ताई व्हिडिओ येत नाही, काय येत नाही, का पाणीच नव्हतं. आणि नंतर माझा मोबाईल खराब झाला, म्हणजे अजून लांबला डिस्टन्स झाला. तर असं. आणि कसं वाटलं आमचं शेत तळं? मी नेहमी म्हणत असते आमचं शेत, आमचं शेत, आता आमचं शेत तळं. मी इथं याला लॉक केलेलं होतं, ते येऊच देत नव्हते, पण आज दादा योगेश बाहेर आहे, मी आणि इथं गपचित आलोय, सांगू नका कोणाला. Bye bye.
भारी वाटतंय रे. चाल इथून खाली हळूहळू. माझी सगळ्यात आवडती भाजी आंबाड्याची आणि बाजरी घालून बरं का, अशी भारी बाजरी आणि कांदा आणि अर्धवट शेंगदाणे अशी छान लागते. एकच नंबर है ना. तिकडं पण एक झाड छान आहे खाली भेंडीचं तिथं.
आम्ही तर आता सगळं करून हे बघा, आणि आमच्याकडे मी म्हटलं ना जमिनी कमी आहे, रस्ते बघा कसे आहेत छोटे छोटे, आणि ही पाळ रचलेली आहेत आणि ह्या पाळीवरून इकडून तिकडं जायला इथं थोडासा रस्ता आहे, तर इथं आपण खाली उतरूया. आणि खूप मजा आली आज, आणि काम तर आमचं काही झालं नाही, पण छान वेळ गेला.
शेंगा कधी असं तर कधी तसं होत राहणार, त्याच्यासाठी काम करत राहायचं आपलं आपलं. भगवान कृष्णाने सांगितलं ना, श्रीकृष्णाने, कर्म करो फल की चिंता ना करो. किती छान आहे की नाही वाक्य. आम्ही जर थांबलो असतो तर इतका भाव भेटला असता का चांगला, म्हणून करत राहायचं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.